आज आपण इथे दिवाळी स्पेशल चितळेची भाकरवडी बघणार आहे. भरपूर सारा मसाला भरलेली खुसखुशीत अशी भाकरवडी आज आपण इथे बघणार आहे. अजिबात न फसता मी तुम्हाला ही भाकरवडी संपूर्ण सविस्तर माहिती यामध्ये तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुमची भाकरवडी कधीच फसणार नाही. तर बघा, त्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, म्हणजे पाव किलो. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला इथे बेसन घालून घ्यायचं आहे. चवीनुसार 1 चमचा मी यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि थोडासा ओवा आपल्याला हातावरती मळून घ्यायचा आहे आणि तो यावरती घालायचा आहे, त्यामुळे छान स्वादसुद्धा येतो. त्यानंतर 2 चमचे छान मी कडकडीत तापून घेतलेलं तेल यामध्ये घालून घेते आणि चमच्याने मिक्स करून घेते. तेल गरम होतं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडं थोडं करत असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ छान व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला मुटका करून दाखवते, ह्या पद्धतीने झाला पाहिजे म्हणजे आपली भाकरवडी खुसखुशीत तयार होते. आता थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी घालत जायचं आहे. आपल्याला हे पीठ खूप सैलसर नाही मळायचं, तर हे घट्ट मळायचं आहे, म्हणून अंदाजाने थोडं थोडं करत आपल्याला हे पाणी घालत जायचं आहे आणि ते साध्याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आता पाणी भरपूर झालेले आहे. आता यामध्येच आपल्याला असा घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. जर थोडासा पातळ वाटला तर सुकं पीठ घालून तुम्ही थोडंसं परत मळून घेऊ शकता. आता आपलं पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. छान असं मी दोन्ही हाताने व्यवस्थित मळून घेतलेलं बघा, ह्या पद्धतीने घट्टसा असा गोळा तयार झालेला आहे. आता हा झाकून ठेवायचा आहे, तोपर्यंत आपण भाकरवडीचा मसाला आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा, कढई ठेवली गॅसवरती, त्यानंतर 1 चमचा जिरे आणि 4 चमचे धने आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता हे 2 मिनटं मस्त भाजून घेते मी मीडियम गॅसवर. त्यानंतर भाजले की लगेच आपल्याला यामध्ये 2 चमचे सफेद तीळ घालायचे, ते सुद्धा परत आपल्याला थोडे भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर कच्ची बडीशेप आपल्याला इथे 1 चमचा घालायचा आहे, ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता मीडियम गॅसवरच आपण हे भाजून घ्यायचं आहे, खूप जाळायचं नाही आहे किंवा कच्चेसुद्धा नाही राहिले पाहिजे. आता हे थोडेसे भाजत आले की लगेच आपल्याला याच्या छोटी वाटी आपल्याला किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. आता हे यामध्ये घालून घ्यायचं आहे, नंतर ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जाळायचं नाही आहे, मीडियम गॅसवरच आपण हे व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता मस्त असा खमंग वास येईपर्यंत छान असा आपण भाजून घेऊन भाजल्यानंतर बघा आता यामध्ये 1 चमचा खसखस घालायची शेवटला. आता हे सर्व मसाले आपले व्यवस्थित भाजलेले बघू शकतात. छान असा मस्त ब्राऊन कलर आलेला आहे आणि ह्याच पद्धतीने भाजलं पाहिजे, म्हणजे मसाल्याची चव छान लागते. थंड झालं की आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे बारीक करायचं आहे. तर आता सर्व मसाला आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा काढून घेऊ. नंतर अजून साहित्य यामध्ये ॲड करायचं आहे मसाल्याचं. तर 1 चमचा गरम मसाला, हा घरगुतीच गरम मसाला आहे. त्यानंतर लाल तिखट 1 चमचा, त्यानंतर चवीनुसार 1 चमचा मीठ आणि त्यानंतर 1 चमचा साखर. अशा प्रमाणात आपण हे साहित्य घ्यायचे. नंतर हे परत मिक्सरला फिरून घ्यायचे आणि बघू शकतात मसाला बारीक केल्यानंतर छान असा कलर आलेला आहे, तसाच वाससुद्धा मस्त सुटलेला आहे मसाल्याचा. त्यानंतर बघा आपल्याला बारीक शेव घ्यायची आहे 1 वाटी आणि चाट मसाला अर्धा चमचा असं घालून आपल्याला परत मिक्सरला फिरून हा मसाला आपला तयार झालेला आहे भाकरवडीचा. त्यानंतर बघा चिंच गुळाची इथे चटणी करण्यासाठी मी साईडला ठेवली होती. चिंच आधीच मी भिजत घालून ठेवली होती आणि ती भिजलेली चिंच आपल्याला ही चाळणीतून थोडीशी गाळून घ्यायची. नंतर त्यामध्ये गूळ, लाल तिखट आणि मीठ घालून छान अशी शिजून घ्यायची. आपली चटणी तयार होते. त्यानंतर बघा पीठ इथं व्यवस्थित भिजलेलं आहे. आपला भाकरवडीचा मसाला आणि गोड आणि तिखट चटणी होईपर्यंत आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता बघा पीठ व्यवस्थित परत मळून घ्यायचं आहे आपल्याला पहिल्यांदी आणि त्याचे गोळे आपल्याला चपातीच्या आकाराचे असे करून घ्यायचे. असे 5 गोळे आपले इथे तयार झालेले आणि त्यातला सगळे गोल गोल करून एका भांड्यामध्ये परत आपल्याला ते ठेवून घ्यायचे आणि एक लाटण्यासाठी घ्यायचा आहे. आता छान अशी पातळ त्याची चपातीसारखे लाटून घ्यायचे आहेत आपल्याला. हे एकदम पातळ लाटायचं आहे. मी आता हे सर्व लाटून घेते. बघा ह्या पद्धतीने लाटायचे. छान ओवा घातल्यामुळे ते खातानासुद्धा मस्त लागतं आणि चवसुद्धा छान लागते त्याची. तर जर तुम्हाला माझी रेसिपी ही आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुमच्याकडे जर भाकरवडी बनवत नसेल दिवाळीला तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. थोडासा मसाला आणि पीठ थोडंसं जास्त घेतलं तर तुमची इथे भरपूर सारी भाकरवडी बनू शकते. इथे बघा पाव किलो पिठामध्ये इथे माझी अर्धा किलो भाकरवडी झालेली. त्यामध्ये चिंच गुळाची चटणी पण उरली आणि मसालासुद्धा उरला. तर तुम्ही अर्धा किलो पिठापासून तुम्ही इथे 1 किलोची भाकरवडीसुद्धा बनवू शकता. आता छान एकदम पातळसर अशी चपाती मी इथे लाटून घेतलेली बघा. आणि आता यावरती आपल्याला ही चिंच गुळाची चटणी यावरती घालून घ्यायची. सर्व आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. बनवायला खूप सोपी. आपल्याला एकदा जर त्याच्यात साहित्य आधी तयार करून ठेवलं ना तर ही पटापट होते. नंतर आपल्याला फक्त ही लाटून आणि त्यावरती मसाला भरून रोल करून कापून घ्यायचे. खूप सोपी ही. आपल्याला वाटतं भाकरवडी खूप अवघड आहे किंवा तुमची भाकरवडी जर आधी केली असेल ती नरम पडत असेल तर त्याच्यात काहीतरी चूक होते, काही टिप्स असतात भाकरवडी बनवायची कशी किंवा तळायची कशी, यासुद्धा छोट्या छोट्या टिप्स असतात. त्यामध्ये सुद्धा आपली भाकरवडी जर कुठे चुकली तर ती नरम पडते, पण तुम्हाला मी ह्या पद्धतीने दाखवते, त्यामुळे तुमची भाकरवडी अजिबात नरम पडणार नाही आणि शेवटपर्यंत खुसखुशीत राहणार. तर आता यावरती आपण भाकरवडीचा जो मसाला करून घेतलेला आहे तो सुद्धा यावरती घालून घेऊ. बघा, दिवाळीच्या फराळामध्ये बरंचसं गोड केलं जातात रेसिपी, त्या आपल्याला आपण गोड शक्यतो खात नाही, पण तिखट सगळ्यांनाच आवडतं. तर भाकरवडीसुद्धा मस्त चटपटीत लागते, आंबट गोड तिखट सगळ्याच चव ह्यामध्ये भाकरवडीमध्ये लागते आणि लहान मुलांनासुद्धा ही आवडते. तर आता बघा, मसाला घातल्यानंतर आपल्याला याच्यावरती छान अशी बारीक शेवसुद्धा पसरून द्यायची. मसाला मी छान असा पसरला आहे, त्यावरच आपल्याला ही शेव अशी पसरून द्यायची आहे आणि छान अशी भाकरवडी आपली इथे तयार होते. बघा किती चटपटीत तयार होते, बनवायला पण सोपी आहे आणि एकदा फक्त आपल्याला मसाला, चटणी आणि पीठ मळून ठेवलं ना, तुम्ही एकदा बनवून ठेवलं की पटापटा लाटायचं आणि पटापटा त्यावरती भरून एका साईडला लगेच आपल्याला तळायला ठेवून द्यायचे. आता रोल बनवताना एकदम टाईट असा रोल बनवून घ्यायचा आहे, लूज ठेवायचा नाही, नाही तर ती भाकरवडी सुटते. तर बऱ्याचदा काय होतं, तेलामध्ये भाकरवडी सुटते, तर त्याचं कारण ते सुद्धा आहे, कारण की आपण जर थोडंसं टाईट जर केलं तर तो मसाला व्यवस्थित बसतो आणि तो बाहेर पण येत नाही. आता कडेला मी थोडासा पाण्याचा हात लावते आणि आपल्याला म्हणजे ते तिथं पण आपली भाकरवडी सुटणार नाही. आता हा रोल थोडासा हलक्या हाताने असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे राहिलेला मसाला व्यवस्थित त्यात पसरला जातो आणि अजून थोडंसं टाईट होतं. बघा, हलक्या हाताने करायचं आहे करताना, एकदम जोर द्यायचा नाही, कारण की हे सगळा मसाला आतमध्ये थोडासा भरलेला आहे. तर ह्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. नंतर आता आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे छोट्या छोट्या. आता पहिले ती साईडचं काढून टाकू आपण हे, नंतर आपल्याला जितकं पाहिजे तर तसं त्या आकारात आपण करू शकतो. मी अर्धा अर्धा इंचाचा गॅप ठेवून आपण ह्या वड्या कापून घेतलेल्या आहे. बघू शकता छान अशा कट पण होत आहे आणि इझिली होते एकदम. तर आता शेवटचंसुद्धा मी काढून टाकलेलं आहे. आता असं हातावर ठेवून आणि हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, इथं पण जोर लावायचा नाही, एकदम हलक्या हाताने प्रेस करायचं, म्हणजे त्याचं तोंड आहे ना भाकरवडीचं ते दाबलं जातं व्यवस्थित आणि मसाला आतमध्येच राहतो, बाहेर निघत नाही. तर बघू शकतात ह्या पद्धतीने आपण ह्या सर्व भाकरवड्या तयार करून घ्यायच्या आहे. नंतर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तर बघू शकतात व्यवस्थित झालेला आहे, मसाला आतपर्यंत भरलेला आहे आणि छान असा दिसतोय आणि दाबल्यानंतर तो व्यवस्थित आतमध्ये सेटसुद्धा होतोय.
राहिलेल्या आपण ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता दुसरीकडे काय करायचं, आपल्याला तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मिडियम गॅसवरच मी हे तेल तापून घेतलेलं आहे आणि गॅससुद्धा मिडियमच ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही. फास्ट केला तर वरतून लाल होतील आणि आतून कच्च्या राहतील आणि खुसखुशीतसुद्धा होणार नाही. तर आता आपल्याला आणि कमी जर केला तर तेलकट होतील आणि व्यवस्थित तळल्यासुद्धा जाणार नाही. म्हणून आपल्याला हा मिडियम गॅसवर मस्त अशा ह्या खरपूस तळून घ्यायच्या आहे. 4 ते 5 मिनटं मी ह्या खूप मस्त तळून घेणार आहे आणि जसं तळत जाणार तसतसा त्याचा कलरसुद्धा चेंज होतोय आणि बघू शकता त्याचा मसाला अजिबात सुटलेला नाही आहे, व्यवस्थित असा बसलेला आहे आणि एकदम मस्त हलक्या हाताने आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहे. बघू शकता जसजशा तळत चालला आहे तसतसा त्याचा कलरसुद्धा छान येत चाललेला आहे आणि ह्याच पद्धतीने आला पाहिजे, म्हणजे आपली भाकरवडी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली बघू शकतात. आता मी इथे 5 मिनटं झालेली तशी मी मीडियम गॅसवर तळून घेतलेलं आहे. बघा मसाल्याचा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि वरती भाकरवडीचा कलरसुद्धा सुरेख आलेला आहे. बघू शकतात आपल्याला घरच्या घरी छान अशी चितळेची भाकरवडी आपली इथे तयार झालेली आहे. तुमच्या घरी ह्या दिवाळीला नक्कीच ट्राय करा. घरी आलेल्या पाहुण्यांनासुद्धा खाऊ घाला किंवा तुमच्या मुलांना जर आवडत असेल तर कमी खर्चामध्ये आपल्या घरच्या घरी ही भाकरवडी तयार होऊ शकते. बघा भरपूर सारा मसाला खुसखुशीत आपली इथे भाकरवडी तयार आहे. घरी नक्की ट्राय करा. आवडल्यास रेसिपी लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सविता फूड अँड आर्ट या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि चितळेची भाकरवडी इथे एकदम परफेक्ट आपली तयार आहे. तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते. बघा छान अशी खुसखुशीत झालेली एकदम मस्त याच पद्धतीने झाली पाहिजे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.